गावाकडची साधी भोळी माणसं, ही कष्टकरी माणसं गाव रगाड्यात आपलं अस्तित्वच हरवतात. एखाद्या उत्स्फूर्त प्रसंगी त्यांच्यातील ते कलागुण नकळत मनाच्या अडगळीतून बाहेर येतात आणि आपल्या भावनांना सहज सुंदर शब्दात गुंफतात. अशिक्षित, अडाणी समजल्या जाणाऱ्या या माणसांचे ते सहज सुंदर शब्द ऐकून मन प्रसन्न होतं. पालखी उत्सवाकरता परवा माझ्या कोकणातील पालशेत या गावी जाण्याचा योग आला. त्यावेळेस अशाच एका अडगळीत पडलेल्या इरसाळ गावंढळ माणसाचे सुंदर शब्द माझ्या कानी पडले. ते शब्द त्याच्याच स्वरात माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद करण्याचा मोह मला आवरता आला नाही. एवढे ते शब्द माझ्या मनाला भावले, कारण ते एका अडाणी अशिक्षित माणसाच्या अभिजात प्रतिभेची साक्ष देणारे होते. त्या व्यक्तीचं नाव दिपक सोलकर असं होतं. दिपक सोलकर सारखी अशी कितीतरी प्रतिभा संपन्न माणसं एका व्यसनापायी जगासमोर येण्याआधीच मातीमोल ठरली असतील, याचं मनाला वैषम्य वाटतं. ही वेदना मनात कायमच घर करून जाते.
आवडतो मज अफाट सागर, अथंग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जलात केशर सायंकाळी मिळे. केश फुलांचे सपेत सिंपित वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे. मऊ मऊ रे तीत कधी मी खेळ खेळतो किती, दंगल दर्या वर करणाऱ्या वाऱ्यांच्या संगती. तुफान जेव्हा भांडत येते सागरही गरजतो, त्यावेळी मी चतुरपणाने दूर जरा राहतो, खडकावरुनी कधी पाहतो मावळणारा रवी. ढगा ढगाला फुटते जेव्हा सोनेरी पाळवी, प्रकाश दादा जातो जेव्हा जला खालच्या घरी, नकळत माझे हात जुळोनी येती छातीवरी.